हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. गर्भावस्था ही प्रत्येक आईसाठी आयुष्यातील सर्वात सुंदर पण तितकीच संवेदनशील वेळ असते. या काळात शरीरात आणि मनात अनेक बदल होत असतात. काही बदल हे नैसर्गिक असतात, पण काही समस्या त्रासदायक सुद्धा ठरू शकतात. आज आपण जाणून घेणार आहोत की गर्भावस्थेत म्हणजेच प्रेग्नन्सीमध्ये होणाऱ्या दहा सर्वसामान्य समस्या आणि त्यावरचे सोपे घरगुती उपाय जे सुरक्षित आहेत आणि आई आणि बाळ दोघांच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. पहिली व सर्वसामान्य समस्या म्हणजे जी सगळ्यांनाच होते, मॉर्निंग सिकनेस. गर्भधारणेच्या सुरुवातीच्या महिन्यात काही मळमळ, उलट्या होणे याला मॉर्निंग सिकनेस असे म्हणतात. त्याला घरगुती उपाय काय आहे की सकाळी उठल्यावर गर्भवती आईने कोमट पाणी किंवा आलं आणि लिंबू घातलेले कोमट पाणी थोडे थोडे प्यायचे आहे आणि थोडं थोडं आणि दिवसभर वारंवार तुम्हाला खायचं आहे, जास्त एका वेळेस खायचं नाही आहे. प्रेग्नन्सीमधील दुसरी समस्या जी आहे ती म्हणजे पाठदुखी. तर प्रेग्नन्सीमध्ये काय होतं की आपल्या पोटाचा भार आपल्याला वाढत असतो आणि ज्यामुळे पाठदुखीचा त्रास होत असतो. तर यावर उपाय काय आहे तर हलकेसे आपल्याला स्ट्रेचिंगचे व्यायाम करायचे आहे. बसताना पाठीला आपल्याला आधार द्यायचा आहे उशीचा किंवा कशाचा तरी, आणि जास्त वेळ आपल्याला उभं राहणे टाळायचं आहे. तिसरी समस्या आहे सूज येणे. तर प्रेग्नन्सीमध्ये पाय, हात किंवा चेहऱ्यावर सूज येणे हे अगदी सामान्य आहे आणि यावर उपाय काय आहे, पाय आपल्याला वर करून बसायचं आहे आणि मिठाचं प्रमाण आपल्याला शरीरातील नियंत्रित ठेवायचं आहे आणि जास्त वेळ उभं आपल्याला राहायचं नाही आहे, चालत राहायचं आहे, थोडेसे व्यायाम करायचा. पाचवी समस्या म्हणजे तर प्रेग्नन्सीमधील थकवा. तर प्रेग्नन्सीमध्ये काय होत असतं की आपल्यामध्ये भरपूर असे हार्मोनल चेंजेस होत असतात आणि ह्या हार्मोनल चेंजेसमुळे आपल्याला थकवा जाणवतो. तर यावर काय उपाय आहे की गर्भवती आईने पुरेशी झोप घ्यायची आहे आणि पौष्टिकच आहार आपल्याला घ्यायचा आहे आणि दिवसभरात थोडीफार विश्रांतीसुद्धा घ्यायची आहे. पुढची आणि अगदी कॉमन समस्या म्हणजे मूड स्विंग्स होणे, चिडचिड होणे. तर प्रेग्नन्सीमध्ये काय होतं, हार्मोनल बदलामुळे आपल्याला कधी कधी एकदम आपण हॅप्पी असतो तर कधी कधी आपली खूप चिडचिड होते, कधी आपण अचानक रडायला लागतो, अशा आपल्याला भावना त्या काळात येत असतात. तर यावर उपाय काय आहे, आपल्याला आवडतं एखादं शांत म्युझिक या काळात तुम्ही ऐकू शकता, एखादं छान गाणं ऐकू शकतात, वाचन करू शकतात किंवा तुम्ही मेडिटेशन, योगा या काळात करू शकतात. आणि आपल्या ज्या आपल्या मनात ज्या भावना आहेत त्या आपल्या जोडीदारासोबत किंवा आईसोबत, मैत्रिणीसोबत, कोणातरी सोबत तुम्ही त्या शेअर करू शकतात. यामुळे आपली चिडचिडसुद्धा होणार नाही. पुढची समस्या आहे ती म्हणजे आम्लपित्त म्हणजेच ॲसिडिटी. तर पोटावर आपला या काळात दाब वाढत असतो, पोटाचा भार वाढत असतो आणि हार्मोनल बदल यामुळे ॲसिडिटीसुद्धा होत असते. तर या काळात आपल्याला काय करायचं आहे, तेलकट, तळकट, मसालेदार पदार्थ खाण्याचे टाळायचे आहे आणि झोपताना आपले डोके जे आहे ते थोडं उंच ठेवायचं आहे आणि दिवसभरात छोटे छोटे जेवण करायचं आहे, म्हणजे थोडं थोडं जेवण आपल्याला दिवसभरात करायचं आहे. ती समस्या म्हणजे झोप न लागणे. तर प्रेग्नन्सीमध्ये बऱ्याच महिलांना ही समस्या जाणवत असते. पोटाचा आकार वाढत असल्यामुळे, बाळाचं वजन वाढत असल्यामुळे आपल्याला झोपेत अडचण निर्माण होत असते आणि यावर उपाय काय आहे की डाव्या कुशीवर आपल्याला झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि रात्री झोपताना कोमट दूध प्यायचं आहे आणि झोपण्याआधी आपल्याला टी व्ही, मोबाईल बघायचं म्हणजे स्क्रीन बघण्याचं टाळायचं आहे. पुढची समस्या म्हणजे केस गळती किंवा त्वचे त्वचा आपली काळवंडत असते, त्वचेमध्ये बदल होत असतो. तर प्रेग्नन्सीमधील हार्मोनल बदलामुळे आपल्याला हेअरफॉल म्हणजे केस गळती होत असते, त्वचेवर डाग येऊ शकतात. आणि यावर उपाय म्हणजे नैसर्गिक तेलाचा तुम्हाला वापर करायचा आहे, भरपूर पाणी प्यायचं आहे आणि व्हिटॅमिन ई ई युक्त तुम्हाला आहार घ्यायचा आहे. आणि शेवटची समस्या म्हणजे कॉन्स्टिपेशन म्हणजे अपचन. तर पचनक्रिया या काळात मंदावत असते, आपल्या पोटाचा भार वाढत असतो आणि त्यामुळे आपली पचनक्रिया ही मंदावत असते आणि त्यामुळे आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास होत असतो. तर काय उपाय आहे की आपल्याला आहारात फायबरयुक्त पदार्थ जसं ते जास्त खायचे आहे, भाज्या, फळे आणि भरपूर पाणी याचा आपल्याला समावेश करायचा आहे. बघा मैत्रिणींनो, प्रेग्नन्सीमधील या समस्या नैसर्गिक असल्या तरी योग्य आहार, विश्रांती आणि थोडासा संयम यामुळे त्यावर आपल्याला मात करता येते. कोणतीही समस्या तुम्हाला जास्त वाढलेली वाटत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणं हे गरजेचं आहे. आईचं आरोग्य म्हणजे बाळाचं आरोग्य हे तुम्हाला तर माहीतच आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्या आणि हा सुंदर प्रवास आनंदाने जगा. आणि हो मैत्रिणींनो, प्रेग्नन्सी रिलेटेड ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास अशा अधिक उपयुक्त माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.